तर कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी सुद्धा दणका दिलेला आहे. खार पोलिसांनी कामराची 7 दिवसांच्या मुदतीची मागणी ही फेटाळलेली आहे. खार पोलिसांच्या समन्स नंतर कामरानं एका आठवड्याची वेळ मागितलेली होती. तर कुणालच्या जबाबाची हार्ड कॉपी देत कुणालच्या वकिलांकडून मुदतीची मागणी करण्यात आलेली होती. खार पोलीस आज कुणाल कामराला दुसरं समन्स बजावणार आहेत. तर पोलिसांच्या समन्स नंतरही कुणाल कामराकडून नवा व्हिडिओ हा शेअर करण्यात आलेला आहे, ट्विट करण्यात आलेला आहे. नव्या व्हिडिओतून कुणाल कामरानं पुन्हा एकदा डिवचलेला आहे.
इन सड़कों की आपका टैक्स का पैसा हो रहा है हवा हवाई. इन सड़कों की बर्बादी करने सरकार है आई, मेट्रो है इनके मन में, खोद कर ये ले अंगड़ाई, ट्रैफिक बढ़ाने ये है आई, ब्रिजेस गिराने ये है आई, कहते हैं इसको तानाशाही. और कुछ फर्क नहीं पड़ता है, बस आपके एस्पिरेशंस गए कचरे के डब्बे में. Corporate employee.
तर Kunal Kamra संदर्भात संजय राऊतांनी एक पोस्ट केली आहे. Kunal Kamra झुकणार नाही अशी एक पोस्ट संजय राऊतांनी केली आहे. कुणाल कामराचा आणि आमचा DNA सारखाच आहे असंही संजय राऊतांनी या एक पोस्टमध्ये म्हटलंय. कुणाल कामराचं नवं गाणं हे राऊतांनी रिट्वीट सुद्धा केलंय आणि शिंदेच्या शिवसेनेला डिवचलेलं आहे.
प्रत्येकांवरती व्यंग केलेलं आहे. त्यांनी की एकनाथ शिंदेवरच केलंय का, किंवा अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस किंवा मोदींवर केलंय का? नाही, त्यांनी राहुल गांधीजींवरती केलेलं आहे, त्यांनी मनमोहन सिंगवरती केलं आहे, त्यांनी सोनिया गांधींवरती केलं आहे, त्यांनी माननीय उद्धवजींवरती केलेलं आहे. राजकारणामध्ये या गोष्टी सहन करायच्या असतात, संयमानं पाहायच्या असतात आणि सोडून द्यायच्या असतात. जोपर्यंत तुमच्यावरती व्यक्तिगत स्वरूपाची टीका किंवा बदनामीकारक टीका होत नाही तोपर्यंत राजकारण्यांनी या टीकेकडे एक मजा म्हणून पाहायला पाहिजे.
मला तर शंका आहे की त्याची मानसिक स्थिती पण कदाचित बिघडलेली असावी, कारण स्वतःला कायद्याच्या वर समजणं, स्वतःला शासनाच्या वर समजणं, माननीय सुप्रीम कोर्टाचा अवमान करून पण मला काहीच होऊ शकत नाही अशा भ्रमात राहणं, मला वाटतं काल सन्माननीय संजय राऊत यांनी जे म्हटलं होतं की दोघांचाही DNA same आहे, मला वाटतं हा पुन्हा एकदा त्याचाच पुरावा लक्षात येतोय.
तो एक कुठला तरी स्टँडअप कॉमेडियन आहे, तो मजा घेतोय, तो मजा घेतोय आणि त्याला ज्यांनी तिथे पुढे केलेलं आहे ते असेच पहिल्या दिवसापासून नपुंसकच आहे. उद्धव ठाकरेला दम हिंमत आहे का कधी? मर्द जे आहे ना ते मैदानात येऊन स्वतः लढतात, स्वतः बोलतात, असे औशे नवशे घवशे उभे करत नाहीत. अनिल तू बोल, संजय तू बोल, तुम्ही दोघे संपला आता कमल तू बोल. मर्द आहे ना, बोल स्वतः बोल. एकनाथ शिंदेबरोबर गद्दार बोल ना, तोंडावर हिंमत दाखव ना.